अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज आपण पाहणार आहोत 2025 वर्ष हे बघता बघता अवघ्या काही 10 दिवसावरती आलेलं आहे. म्हणजे 10 दिवसांनी, अजून 10 दिवसांनी हे 2025 हे वर्ष संपणार आहे व नवीन पर्वामध्ये आपण प्रवेश करणार आहोत सर्वजण, ते म्हणजे 2026मध्ये. तसं तर आपण गुढीपाडव्यापासून आपलं नवीन वर्ष साजरं करत असतो, पण 2026 साल हे इंग्रजी कॅलेंडरनुसार 1 जानेवारीपासूनच चेंज होतं. कॅलेंडर चेंज होतं, वर्ष चेंज होतं, महिना चेंज होतं, सगळं काही चेंज होतं आणि आपण 2026मध्ये आपलं पदार्पण होत असतं. तर या पर्वामध्ये, या काळामध्ये किंवा या वर्षामध्ये तुमच्या जीवनामध्ये जे काही सुख, दुःख, संकट, अडचणी निर्माण झाल्या किंवा भरपूर लोकांच्या जीवनामध्ये एक प्रकारे अंधार पसरला यावर्षी, सगळं काही विसरून जायचं यावर्षी आणि नवीन वर्षामध्ये चांगल्या भावनेने, शुद्ध अंतकरणाने किंवा एखाद्या सुंदर संकल्पनेने, संकल्पाने आपण नवीन वर्षामध्ये प्रवेश करायचा आहे. व्हिडिओ थोडासा लवकर बनवते मी, कारण बघा भरपूर लोक आहेत पूर्णपणे खचलेले आहेत या वर्षामध्ये. म्हणजे 2025 वर्ष जसं सुरुवात झालेली आहे तसं काही ना काहीतरी कुठे ना कुठेतरी भरपूर बळी गेलेले आहेत असं म्हटलं तरी देखील चालेल. भरपूर लोकांच्या घरातील आईवडिलांचं छत्र हरवलेलं आहे, भरपूर लोकांच्या घरामध्ये मुलांचं छत्र हरवलेलं आहे, लहान लहान लेकरांचं त्या घरातील छत्र हरवलेलं आहे. भरपूर लोक असे आहेत, भरपूर बहिणी अशा आहेत ज्यांच्या डोक्यावरून भावाचं छत्र हरवलेलं आहे. म्हणजे आपल्या जीवनामध्ये भरपूर प्रकारचे संकट, अडचणी या वर्षामध्ये दरवर्षी होतच असतं काही ना काहीतरी, पण हे वर्ष अत्यंत म्हणजे सगळ्यांसाठी चांगलं गेलं हे वर्ष असं नाहीये. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी संकट येऊन गेलेलं आहे आणि अडचण येऊन गेलेले आहे आणि कुठेतरी ती लोकं मानसिकरित्या पूर्णपणे खचलेले आहेत. आणि आता सेवा करण्याची इच्छा असून देखील तुमची सेवा करण्याकडे मन वळत नाहीये, हे देखील तितकं शाश्वत सत्य आहे. म्हणजे किती जरी आपण महाराजांना मानत असलो तर आपल्या जीवनामध्ये जो काही अंधार, काळोख पसरलेला आहे त्यामुळे आपण त्या सेवेवरती शंका घेतलेली आहे. काय दिलं महाराजांनी मला, काय दिलं स्वामींनी मला, का नाही त्यांनी अडवलं त्याला, अशा पद्धतीचे प्रश्न आपण भरपूर प्रकारे विचारतोय महाराजांना, महाराजांशी भांडतोय, आपण सेवा करत नाहीये. बघा, जे काही झालं एक प्रकारे अडचणी भरपूर आल्या, संकट भरपूर आली या वर्षामध्ये. सगळं विसरून नवीन वर्षामध्ये पदार्पण करायचं आहे. जी आपली पुढची पिढी आहे त्यांना सुख आपल्याला द्यायचं आहे, त्यांना आनंदात ठेवायचं आहे. आणि आता जी काही उथांग सगळीकडे मातलेलं आहे, म्हणजे सगळीकडे तुम्ही बघत आहात लहान लहान लेकरांवरती अत्याचार वगैरे, सगळीकडे नको नको ते बातम्या तुम्हाला रोजच्या वेगवेगळ्या ऐकायला मिळतात. मग आपल्या मुलांवरती चांगले संस्कार घडावेत असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. म्हणजे मुलांच्या बाबतीत तर मुलींच्या बाबतीत पण होतंय. आता मुले मुली देखील बेपत्ता होत आहेत. त्याच पद्धतीने लहान लहान लेकरं गुन्ह्याकडे वळत आहेत. तर आपल्या मुलांवरती चांगले संस्कार आत्ता लहान वयातच व्हावे यासाठी प्रत्येक पालकांनी जागरूक राहायचं आहे. प्रत्येक व्यक्तीने आपापल्या मुलांना असे संस्कार घडवा. आपण चांगलं वळण तर लावतच असतो, त्याच पद्धतीने कुठेतरी त्या देवाची भक्ती करण्याचं थोडंसं त्यांना ज्ञान द्या. कुठेतरी स्त्री पुरुष समानता याचं ज्ञान द्या. कुठेतरी त्यांना अध्यात्माच्या मार्गावरती थोडंसं वळवा. म्हणजे शिक्षणासोबत अध्यात्माची देखील त्यांच्यासोबत जोड लागली जाईल. आपण देखील अध्यात्मात आहोतच, पण आपली मुलं कसे अजून सुसंस्कारित होतील याची काळजी आता पालकांनी घ्यायची आहे. त्यामुळे अध्यात्माशिवाय कोणताही दुसरा पर्याय नाही आहे. चांगलं संस्कार आपण चांगले देतच असतो, पण कुठेतरी सगळ्याची जोड आपल्या मुलांना देखील, म्हणजे चांगल्या सवयीची जोड मुलांना देखील असायला हवी, यासाठी आपल्याला हे करायचं आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात एक संकल्प घ्यायचा, एकदा तर हात जोडून म्हणायचं की देवा, या वर्षात भरपूर काही अडचणी, भरपूर काही दुःख आमच्या जीवनामध्ये आलं, तरी देखील ठीक आहे, पण या येणाऱ्या नवीन वर्षामध्ये पदार्पण करत असतो, तर नवीन पर्वामध्ये आम्ही पाऊल टाकणार आहोत. तर येणारं वर्ष सगळ्यांना, माझ्या संपूर्ण कुटुंबाला सुख समृद्धीचं, ऐश्वर्याचं जावो, भरभराटीचं जावो. येणाऱ्या नवीन वर्षामध्ये कुठेतरी गुन्हेगारीला आळा बसो. येणाऱ्या नवीन वर्षामध्ये सगळेजण अध्यात्माच्या मार्गावरती कुठेतरी येतील आणि सगळेजण सुसंस्कारित होतील, अशा पद्धतीने महाराजांना विनंती करायची आणि आपण नवीन पर्वामध्ये पदार्पण करायचं आहे. तर आता नवीन वर्षाची सुरुवात कशा पद्धतीने करायचं? एक तर पहिला तर शंका कुशंका सगळं काही सोडून द्यायचं आहे. चार व्यक्तींना आपण मानायचं आहे. एक म्हणजे पित्र, पित्रांना कधी विसरायचं नाही. दुसरी म्हणजे आपली कुलदेवी, कुलदेवी माहिती नसेल तर ती माहिती करून घ्या. अजून देखील वेळ गेलेली नाहीये, कारण भरपूर अशी जोडपी आहेत जे घरापासून वेगळे राहतात, घरच्यांशी बोलत नाहीयेत, त्यांना त्यांचा कुलदेव कोणता माहीत जरी असला त्या मुलाला तर त्यांची कुलदेवी त्यांना माहीत नसते. तर आपला कुलदेव, आपली कुलदेवी आणि आपले गुरु म्हणजे आपले महाराज, तुमचे जे कोणी गुरु असतील, महाराज असतील, अजून कोणी असतील, आपले गुरु, या चार देवतांना मानायचं आहे बघा. त्यामुळे आपल्या गुरूंना आपण आणि आपल्या कुलदेवीला, कुलदेवताला अजिबात विसरायचं नाही. त्यांचा जो मानपान आहे तो आपण करत राहायचा आहे. आणि या नवीन वर्षामध्ये महाराजांची कशी माझ्याकडून सेवा होईल, स्वामींची माझ्याकडून कशी सेवा होईल, माझ्या मुलांना कशा पद्धतीने संस्कार घडवले जातील आध्यात्मिकरित्या, याकडे लक्ष द्यायचं आहे. भरपूर नवीन सेवेकरी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, भरपूर असे सेवेकरी आपल्यासोबत जुळत आहेत आणि ते सेवा करण्यासाठी उत्सुक आहेत. म्हणजे त्यांनी बघा भरपूर असे देखील कमेंट्स येतात की ताई, स्वामीचरित्र सारामृत इतका दिवस आमच्याकडे नव्हता, आता आम्ही स्वामीचरित्र सारामृत आणलेलं आहे, मग घरामध्ये आम्ही या या सेवा करतो, तर कशा पद्धतीने महाराजांची रोजची सेवा करायची. तर बघा, रोज तुम्ही नवीन वर्षापासून संकल्प घ्यायचा, माझ्याकडून एक तरी आठवड्यामध्ये एक तर पारायण घडणारच, माझ्या हातून स्वामी चरित्र सारामृताचं आठवड्यातून एक तरी पारायण घडणारच, माझ्या हातून राहिल्या 11 माळी पण रोजची एक माळ तर मी करणारच, काही होऊ द्या एक माळ तर मी करणारच. त्याच पद्धतीने माझ्या हातून नाही काही झालं तर तारक मंत्राची सेवा तर मी करणारच, मी तारक मंत्र पाठ करणारच. अशा पद्धतीची सेवा करायची. कुलदेवीला मी कधी विसरणार नाही. कुलदेवीचं नामस्मरण सतत मी मनामध्ये करत राहीन. स्वयंपाक करताना, उठता बसता, चालता बोलता मी महाराजांचं नाव मुखामध्ये घेत राहीन. कारण जोपर्यंत आपल्या मुखामध्ये ते नाम असतं ना, तोपर्यंत आपल्या बाजूला निगेटिव्हिटी आपल्या आजूबाजूला किंवा ती वाईट बाधा, वाईट शक्ती आपल्या आजूबाजूला फिरकू शकत नाही. आणि ज्यावेळेस आपण मनामध्ये वाईट विचार, घाणेरडे विचार किंवा कोणाबद्दल तर बदल्याची भावना घेऊन स्वयंपाक वगैरे करतो बघा, त्यावेळेस आपलं म्हणजे कधी स्वयंपाक होतो ते देखील तुम्हाला समजत नाही आणि तुमची तंद्री इतकी लागलेली असते की तुमचा सगळा जो राग, द्वेष जे काय आहे ते सगळं त्या स्वयंपाकामध्ये देखील उतरत असतं आपोआप. आणि तो स्वयंपाक घरातले सगळे खातात, सगळ्यांच्या मनामध्ये ते निगेटिव्हिटी बिंबवली जात असते. त्यामुळे घरामध्ये सतत चिडचिड, रखरख, शांतता नसते. तर घरामध्ये माझ्या कशा पद्धतीने शांतता राहील, कटकट होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. कुठेतरी मी माझ्या रागावरती नियंत्रण करणार आहे आणि आता मी महाराजांच्या सेवेमध्ये येणार आहे, महाराजांची ही सेवा करणार आहे, कुलदेवीची सेवा करणार आहे. मी सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पठण मला जसे होईल तसे करणार आहे, नाही झालं तर मी रोज श्रवण करणार आहे. विष्णू सहस्त्रनाम ज्या घरामध्ये रोज ऐकलं जातं त्या घरामध्ये कधीच कशाचीच कमी पडली जात नाही असं म्हटलं जातं. तुम्हाला नाही पठण करायला वेळ तर तुम्ही श्रवण करा. तुमचं काम करता करता तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि तुम्ही ऐकत बसा तरी देखील चालेल, काही हरकत नाहीये. मग त्याच पद्धतीने व्यंकटेश स्तोत्र आहे. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरात माता लक्ष्मी कधीच हलत नाही. बघा, माता लक्ष्मी म्हणजे आपल्याला काही घबाड घावणार आहे किंवा काय होणार आहे, आपण जितकं कष्ट करणार आहोत तितकीच लक्ष्मी आपल्या घरामध्ये येणार आहे. पण भरपूर कष्ट स्ट्रगल करून देखील कधी कधी आपल्याला त्या म्हणजे कष्टाचं फळ मिळत नाही. तर अशा वेळेस आपल्या घरामध्ये ती लक्ष्मी यावी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदावी, टिकावी. अशा वेळेस आपल्या घरामध्ये आपली लक्ष्मी नांदावी, टिकावी असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यासाठी आपली लक्ष्मी, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी आणि आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी यासाठी आपल्याला ते कष्ट करायचं आणि यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे, यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. त्यामुळे बघा, तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करू शकता, श्री सुक्तमचं पठण करू शकता, महालक्ष्मी अष्टकम अतिशय माता लक्ष्मीला प्रिय आहे. माता लक्ष्मीची कोणतीही सेवा करत असाल तर भगवान विष्णूंची देखील सेवा करायची. काही शक्य नाही, विष्णू सहस्त्रनाम शक्य नाही तर 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणू शकता, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणू शकता, 16 वेळा नवार्णव मंत्र म्हणू शकता. कुलदेवीचं नामस्मरण, कुलदेवताचं नामस्मरण, जयघोष आपल्या घरामध्ये करू शकता. म्हणजे तुम्ही साधी भोळी देखील सेवा करू शकता. म्हणजे तुम्हाला अगदीच वेळ नाही आहे तर तुम्ही आपल्या देवपूजा झाली की लगेच थोडंसं जयघोष करू शकता, करू शकता की नाही सांगा बरं. म्हणजे अशा पद्धतीने कुठेतरी आपलं सेवेमध्ये आपलं मन रमवायचं आहे. मुलांच्या हातामध्ये माळ द्यायची आहे. मुलांना माळ कशी पकडायची, कशा पद्धतीने नामजप करायचा हे शिकवायचं आहे. थोडा दिवस त्यांना नाही येणार अशा पद्धतीने माळ ओढतील, काही हरकत नाहीये, पण त्यांना हळूहळू त्याची सवय लागेल, त्याची गोडी लागेल. नामाची गोडी मुलांना कशी लागेल याचं एक कार्य यावेळेस आपण साधायचं आहे. हे कार्य आपण सगळ्या लोकांनी, सगळ्या सेवेकऱ्यांनी, महिला सेवेकरी असतील, पुरुष सेवेकरी असतील, सगळ्यांनी हे एक कार्य आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. मुलांना अध्यात्माची गोडी, महाराजांच्या नामाची गोडी कशा पद्धतीने लागेल हे सगळ्यांनी पाहायचं आहे यावर्षी. आणि सगळ्यांनी एक प्रकारे एक वचनच घ्यायचं आहे की मी माझ्या मुलाला सुसंस्कारित करणार. बघा, आपल्या जवळपासच्या मठामध्ये देखील बालसंस्काराचा एक वर्ग भरला जातो आठवड्यातून एकदा तरी, बरोबर. तर त्या बालसंस्काराच्या वर्गाला देखील मुलांना पाठवा जावा. तिथे मुलांना माळ कशी जपायची वगैरे सगळं काही शिकवलं जातं. थोडा वेळ बसवतात म्हणजे त्यांची एकाग्रता वाढते, अभ्यासातली एकाग्रता, त्यांचं मन शांत राहतं, माइंड त्यांचं फ्री राहतं, मनामध्ये राग द्वेष उत्पन्न होत नाही आणि मुलं कुठंतरी आपली सुसंस्कारित होत असतात, मुलं कुठंतरी आपली सुसंस्कारित होत असतात. आणि हे स्वप्न मला वाटतं प्रत्येक आई वडिलांचं असेल, बरोबर ना. तर त्यामुळे आपल्या मुलांना कशा पद्धतीने महाराजांच्या राहिलं बाकीच्या सेवा, लहान मुलं आहेत, आपल्याकडून होत नाही, त्यांच्याकडून आपण कुठेही अपेक्षा करणार, पण नामाची गोडी कशा पद्धतीने लागेल याची काळजी आपण घ्यायची आहे. त्यामुळे आपल्या मुलांकडे जरा खरंच लक्ष द्या. या नवीन वर्षामध्ये आपल्या मुलांची तर आपल्याला काळजी घ्यायचीच आहे, पण त्याचसोबत मुलांना देखील आपल्याला चांगल्या अध्यात्माच्या मार्गावरती आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यांना काय हाणून मारून बसवायचं नाही, त्याची गोडी त्यांना कशी लागेल याच्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. ही ट्रिक प्रत्येक आईवडिलांना माहीत असते की आपल्या मुलाला आपण तिकडे कसं काय वळवू शकतो, तर हे सगळं माहिती असतं. तर प्रत्येकाने आपापल्या परीने प्रयत्न करायचा आहे आणि नवीन वर्षामध्ये संकल्प घ्यायचा आहे की माझ्या हातून एक तरी पारायण घडेल. आठवड्यातून एक पारायण म्हणजे काय, दिवसाचे 3 अध्याय, रोजचे 3-3 अध्याय. आता नित्यसेवा कशा पद्धतीने करायची हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं आपण संकल्प कसा करायचा, मागचं जुनं गेलं सगळं, आता ते काही माघारी येऊ शकत नाही किंवा आपण माघारी आणू देखील शकत नाही, आपल्या हातात काहीच नाही आहे. कारण जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये देव देखील लुडबुड करत नाही, तुम्हाला देखील माहीत आहे. त्यामुळे झालं गेलं सगळं विसरून जायचं आणि पुढे नवीन संकल्पाने, नवीन वाटचालीवर, नवीन पर्वामध्ये आपण सगळ्यांनी आनंदाने प्रवेश करायचा आहे. तरी देखील तुमच्या मनात काही असेल, तुमच्या मनात रागद्वेष असेल, तुम्हाला काही बोलायचं असेल माझ्याशी, तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही तुमचं मन मोकळं करू शकता आणि कुठेतरी मी तुम्हाला त्याचा पर्याय सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच नवनवीन व्हिडिओज लवकरात लवकर पोहोचतील.
चला तर मग पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.